साहेब, पवार साहेबांचा तिसऱ्यांदा दौरा कॅन्सल झाला आहे, रद्द झाला आहे मागे.
नाही का, ते येणारच होते, परंतु त्यांचे संध्याकाळी त्यांना पुन्हा खोकल्याचा जरा त्रास झाला आणि त्यामुळे त्यांनी मला कळवलं की ते काही आज येण्याची शक्यता कमी आहे आणि आज सकाळी पुन्हा रिकन्फर्म झाल्यावर मी निघालो. त्यामुळे थोडीशी त्यांची तब्येत हे असल्यामुळं ती आज येऊ शकले नाही.
संतोष देशमुख कुटुंबीय आहे, आजपासून अन्नत्याग आंदोलन करते मसाप.
ठीक आहे, आता पोलिसांनी त्या बाबतीत लवकर कारवाई करावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. पोलीस दलाच्या कडून ज्या लोकांच्या अपेक्षा आहेत पोलीस दल वेळेवर पूर्ण करत नाही, त्यामुळं अन्नत्यागाच्या पर्यंत त्या कुटुंबियांना जावं लागतं.
कुठेतरी धनंजय मुंडे असतील, कोकाटे असतील, यांचा राजीनामावर म्हणजे दबाव येतो का? राजीनामा घेतला जात नाही, त्यांचा मागणी होते राजीनामा.
माहीत नाही, आता तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, सरकारने ठरवायचं असतं आपल्याला कोणत्या प्रकारचे मंत्री पाहिजेत, कोणत्या प्रकारचे नको आहेत.
तपास यंत्रणेमध्ये मंत्री कायम असल्यामुळे तपास यंत्रणेवर दबाव येतो असं बोललं जातं.
हे तपास यंत्रणा चौकशी करेल, पूर्ण करेल लवकर, पण का विलंब लागतो हेच कळत नाही. त्यांनी लवकर तपास करून चार्जशीट फाईल केली पाहिजे, कितीतरी वेळ लागतोय.
साहेब, नीलम गोऱ्हेच्या जे कालच्या जो कार्यक्रमामध्ये नीलम गोऱ्हे म्हणले होते की दोन दोन मर्सिडीज द्याव्या लागत आहेत मातोश्रीवरती, काय सांग?
त्यावर आता अनेकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.